आता आपण निघालोय chatrapati संभाजी महाराज यांची जी मूर्ती बसवण्यात आलेली आहे, पुतळा, तिकडे निघालेला आहे गाडीवरती तो पाहण्यासाठी. ओ आमदार महेश लांडगे यांच्या सौजन्याने या पुतळ्याचं अनावरण होणार आहे येणाऱ्या रविवारी. आणि हा दिसतोय chatrapati संभाजी महाराज यांचा भव्य पुतळा. 47 कोटी लागलेले आहेत याला तयार करण्यासाठी. पहा किती उंच पुतळा आहे हा. ही फक्त तलवारीची म्यान आहे, ही हात आहे हा फक्त हात, संभाजी महाराजाचा हात.